Audio Jungle. Audio Jungle.
चरी कोपरपाडा गावातील सत्कार अविस्मरणीय क्षण, खासदार बाळ्या मामा म्हात्रे. कुळकायदा जेथून सुरू झाला, शेतकऱ्यांना न्याय मिळाला, त्या ऐतिहासिक चरी कोपरपाडा गावाचे दर्शन झाले. या गावातील सत्कार माझ्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण असल्याचं प्रतिपादन भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी अलिबाग तालुक्यातील चरी कोपरपाडा येथे केले. अलिबाग तालुक्यातील चरी कोपरपाडा येथील कैलासवासी हभप मायाजी गोविंद पाटील यांच्या मायालक्ष्मी परिवाराच्या गणपतीचे दर्शन खासदार बाळ्यामामा म्हात्रे व शारदा म्हात्रे यांनी घेतले. यावेळी त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी doctor Sunil Patil, doctor Rajendra Patil, doctor Rishikesh Patil, Tejaswi Patil, Vivek Kumar Patil, Rajendra Patil, Megha Patil, Swapnil Patil, Mahesh Patil, Geeta Patil, Sandesh Patil, Roshan Patil, Sunil Patil, हभप कडू महाराज, कक्ष अधिकारी विजय पाटील, सी एच पाटील, ॲडव्होकेट प्रकाश म्हात्रे, अशोक कडू, चरी सरपंच निलिमा पाटील, कोपरपाडा ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष उमाकांत पाटील आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. तर यावेळी कोपरपाडा ग्रामस्थांच्या सार्वजनिक गणपतीचे दर्शन खासदार बाळ्या मामा म्हात्रे यांनी घेतले. यावेळी ग्रामस्थांतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. गणेश उत्सवात सगळे एकत्र येतात, ती आपली परंपरा संस्कृती आहे, ती आपण जपत आहोत. असे सुखाचे क्षण आणि आनंदाचे क्षण अशा कार्यक्रमातून येतात, त्यामुळे आपली संस्कृती जपली पाहिजे. प्रत्येकाच्या हाताला काम मिळाले पाहिजे, तेव्हा तो तरुण स्वतःच्या पायावर उभा राहील व तो येणाऱ्या पिढीचे भविष्य घडवू शकतो, असे यावेळी खासदार बाळ्या मामा म्हात्रे यांनी सांगितले. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी पेण प्रतिनिधी प्रदीप मोकल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.